आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड Hupari नामकरण सोहळा संपन्न. विविध आदर्श व अनुकरणीय उपक्रमानं सुप्रसिद्ध असलेल्या आपल्या संस्थेचे जनक व सामाजिक सहकार आध्यात्मिक कार्यातील थोर लोकसेवक आप्पासाहेब नाईक दादा यांचे बेचाळीसावं पुण्यस्मरण व बँकेचे संस्थापक अध्यक्ष एल वाय पाटील बाबा यांचे दहावे स्मृतीस्मरण सोहळ्यानिमित्त दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी यशवंत मंगल कार्यालय Hupari शहरामध्ये शेतकरी मेळावा आणि पीक प्रदर्शन आयोजित केलेलं असून पैसाफंड शेतकरी सहकारी बँकेचा नामकरण सोहळा करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय दिलीपराव वळसे पाटील सहकार मंत्री, कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार हसन मुश्रीफ पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा, प्रमुख उपस्थिती आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजूबाबा आवळे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तसेच सहकार, समाजसेवा, उद्योग, शिक्षण, शेती क्षेत्रातील गुणवंत व्यक्ती व संस्थांना गौरव पुरस्कार वितरण सोहळाही संपन्न होणार आहे. तसेच एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चांदी असोसिएशन Hupari या ठिकाणी सिल्वर बॉईजच्या मार्फत रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आलंय, असं बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. यावेळी माननीय शामराव गायकवाड, श्रीकांत नाईक, प्रकाश जाधव व बँकेचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सागर पाटील, Hupari.